Navapur भाजपाकडून नगराध्यक्ष पदांसह 23 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. भाजपाने शक्ती प्रदर्शन न करता साध्या पद्धतीने केले नामांकन दाखल. अपक्ष माजी नगरसेवक विशाल सांगळे यांचा भाजपात प्रवेश. नवापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदासह 23 पालिका सदस्यांचे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे यांची सून अभिलाषा चिन्मय वसावे यांनी नामांकन दाखल केले आहे. काँग्रेस व राष्ट्रवादीप्रमाणे भाजपाने कुठल्याही शक्ती प्रदर्शन न करता साध्या पद्धतीने नगराध्यक्षसह 23 उमेदवारांचे नामांकन दाखल केले. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देणार अशी चर्चा जोरात असतानाच अचानक भाजपाने यू टर्न घेतलाय. विविध चर्चांना पूर्णविराम देण्यासाठी स्वतः भाजपा नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी नवापूरमध्ये दाखल झालेत आणि त्यांनी स्पष्ट शब्दात घोषणा केली की भाजप कोणत्याही अपक्षाला पाठिंबा देणार नसून नगराध्यक्ष पदासह सर्व प्रभागांमध्ये आपले अधिकृत उमेदवार उभे करणार आहेत. त्या अनुषंगाने भाजपाच्या नेत्यांनी नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाचे नगराध्यक्षांसह 23 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे केले आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटचे अंतिम तास शिल्लक असताना अपक्ष माजी नगरसेवक विशाल सांगळे यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आपली पत्नी श्रद्धा विशाल सांगळे यांच्यासाठी प्रभाग क्रमांक 2 उमेदवारी मिळवली. नवापूर पालिकेची निवडणूक तिरंगी होण्याऐवजी चौरंगी झाल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. नवापूर शहरातील जनता कोणाच्या बाजूने कौल देते हे 3 डिसेंबरच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.